A P N news, सत्य आणि सकारात्मक.
हिट अँड रन हा कायदा शासनाने तात्काळ रद्द करावा, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था यांच्या वतीने करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर असे की, हिट अँड रन या नवीन कायद्याच्या विरोधात nanded जिल्हाधिकारी कार्यालयात जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनात शासन जो नवीन कायदा लागू करत आहेत या सर्व चालकांना हा कायदा अमान्य असून तात्काळ हा कायदा रद्द करावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. या प्रसंगी जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थाचे जिल्हाध्यक्ष शिवाजी मारोती लांडगे यांनी नवीन आणलेल्या कायद्याचा निषेध केला आहे. दहा वर्षांची शिक्षा व सात लाख रुपये दंड हा कायदा तात्काळ रद्द करण्याची मागणी त्यांनी केली आहे. इथून पुढे कोणीही कोणत्याही गाड्या चालवणार नाही किंवा चालू देणार नाही. चक्का जाम आंदोलन करण्यात येईल. हा कायदा आम्हाला मान्य नाही, तात्काळ हा कायदा रद्द करावा अशी मागणी करण्यात आली आहे. तीन तारखेच्या नंतर स्टेअरिंग हातात धरणार नाही अशी शपथ घेऊन चक्का जाम आंदोलन करण्यात येईल. आमच्या या संस्थेत गोरगरीब जनता आहे. चक्का जाम आंदोलन केल्यावर दळणवळण बंद होईल. Truck, tempo, jeep, car, auto हे सर्व बंद राहील. सरकारला जाग येण्यासाठी आम्ही तीव्र आंदोलन करणार असल्याचे या संस्थेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी मारोती लांडगे यांनी दिला आहे. या आंदोलनाला banjara briged या सामाजिक संघटनेने जाहीर पाठिंबा दर्शविला आहे. या प्रसंगी जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेचे तसेच banjara briged या संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. A P N news साठी bureau chief suresh rathod, Nanded.
कार्यालयात येऊन निवेदन दिलं, कशाबद्दल दिलं? तर मी shivaji मारोती landge, वाहन चालक सामाजिक संस्थेचा जिल्हा अध्यक्ष, जय संघर्ष ग्रुप. या नियोजनाच्या ड्रायव्हरवर एक कायदा नवीन आणल्याबद्दल आम्ही आता निषेध करीत आहोत. जे दहा वर्षाची शिक्षा, सात लाख रुपये दंड हे आम्हाला मान्य नाही, याच्याबद्दल आम्ही निषेध केला आहोत. सरकारचा समजा तुम्ही कायदा जर तुम्हाला मागे घेतला नाही तर पुढची काय भूमिका राहील तुमची? रस्ता रोको स्टेअरिंग हातात धरणार नाही, गाड्या चालवणार नाही, सगळ्या गाड्या जागी थांबून राहतील.
हिट अँड रन म्हणजे नेमकं काय, तुम्हाला काय समजलं?
आम्हाला काय समजलं म्हणजे पहिला जे कायदा होता कमी शिक्षा होती. हा समोरच्या चूक असून सुद्धा मोठ्या गाडीवर चूक टाकतात, छोटी गाडी जरी आली तर ती गाडीवाल्यावर चूक टाकत नाहीत, मोठ्या गाडीवाल्यावर चूक टाकतात. ट्रक त्या जीपच्या पुढं मोटरसायकल आली आणि पैदल माणूस जे आला तर ते माणसाचा जर ऍक्सिडेंट झाला तर दहा वर्षाची शिक्षा आणि दहा लाख रुपये, सात लाख रुपये दंड हे देऊ केले. हे जर आमच्याजवळ जर राहिलं असतं तर आज आम्ही कोणाची गाडी चालवली नसती आणि आम्ही कोणाचे टायर धुतले नसते, आम्ही आम्ही टंकाखाली बसून काय तर धंदा टाकला असता.
मग सरकारला आपण काय म्हणून अं, जाब विचारणार?
ज्या विचारणं म्हणजे ही शिक्षा आम्हाला मान्य नाही, हे कायदा मान्य नाही आम्हाला, हे कायदा बंद करा म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आता मग पुढची भूमिका काय राहील त्यांची?
आम्ही पुढं तीन तारखेनंतर हातात स्टेअरिंग धरणार नाही ही शपथ घेणार आहे. ते कायदा जर वापस नाही घेतला तर आमच्यामध्ये, आमच्या संघटनेमध्ये, संस्थेमध्ये गोरगरीब जनता आहे, काही करू शकत नाही. हे आवाज उचलून न स्टेअरिंग धरल्यानंतर गव्हर्नमेंटला माहिती होईल की बाबा गाड्या रोडवर दिसला गेला, गाड्या चालला गेला, दळणवळण बंद होऊन जाईल. लोडिंग गाडी राहो, ट्रक राहो, टेम्पो राहो, जीप राहो, कार राहो की ऑटो राहो, आम्ही सगळ्या गाड्या बंद करून टाकणार. आम्हाला शिक्षा ही सहन बी होत नाही आणि दंड बी सहन होत नाही, म्हणून आम्ही हे धंदा सोडून टाकणार.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.